इयत्ता 10वीसाठी प्रसंगलेखन. प्रसंगलेखनाचा विषय आहे बालसाहित्य संमेलन. सकाळचे बरोबर 9 वाजले होते. मी बालसाहित्य संमेलनासाठी नित्यानंद हॉलला हजर झालो. समोरचे दृश्य पाहून मी खूप आनंदित झालो. राजाराम वाचनालयातर्फे हे बालसाहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. नेहमीचाच हॉल, पण आज खूप वेगळा वाटत होता. हॉलमध्ये केलेली सजावट, प्रवेशद्वारासमोर काढलेली भव्य रांगोळी, फुलांच्या माळा हे सगळेच वेगळे वाटत होते. साने गुरुजी जन्मदिनानिमित्त बालसाहित्य संमेलनात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. मी आणि माझे मित्र अगदी पहिल्या रांगेत बसलो होतो. ठरल्या वेळेत कार्यक्रमाला सुरुवात झाली. दीपप्रज्वलन, स्वागतगीत, सत्कार, मनोगत अशी एकामागोमाग एक सादरीकरणे होऊ लागली. मी सगळे कौतुकाने बघत होतो. यापूर्वी शाळेतल्या स्पर्धेत मी कथाकथन, काव्यवाचन स्पर्धेत भाग घेतला होता. आंतरशालेय स्पर्धा, जिल्हास्तरीय स्पर्धा यातही मी विजेता ठरलो होतो. पण ही स्पर्धा माझ्यासाठी खास होती. स्टेजवर कार्यक्रम सुरू झाले. या निमित्ताने सगळ्यांच्या कलागुणांचे दर्शन आज नव्याने होत होते असे वाटत होते. यामुळे चांगली भाषणे ऐकण्याची संधी मिळाली. थोड्या वेळानंतर लगेचच पारितोषिक समारंभ सुरू झाला. ज्या क्षणाची मी आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री विवेक जोशी व अध्यक्ष श्री श्रीनिवास शास्त्री यांच्या हातून मला पारितोषिक देऊन सन्मान केला जाणार होता. उपस्थित पाहुण्यांचा परिचय करून दिला गेला. उपस्थित मान्यवर खूप मोठ्या हुद्द्यावर कार्यरत होते. ते आमच्याच शाळेचे माजी विद्यार्थी होते. दोन्ही सन्मानमूर्तींनी आमच्या शाळेला नावलौकिक मिळवून दिला होता. अशा प्रेरणादायी मान्यवरांच्या हातून माझा सत्कार होतोय या विचारानेच माझी मान अभिमानाने उंचावली. पारितोषिकासाठी माझे नाव पुकारण्यात आले तेव्हा सर्वांनीच टाळ्यांचा कडकडाट केला. या भारलेल्या क्षणाचे साक्षीदार माझे आई वडील, मित्र, शिक्षक सगळेच होते. याचे मला खूप कौतुक वाटत होते. मला पारितोषिक स्वीकारताना बघून माझ्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते. खरोखर हा क्षण, हा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. स्पर्धा संपल्या, पारितोषिक वितरणही संपले, तरी सत्काराचा क्षण मात्र निरंतर माझ्या मनामध्ये रेंगाळत होता. कारण माझ्या आयुष्यातला हा पहिला वहिला सोनेरी क्षण होता.